श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अक्कलकोटला जायचा विचार करताय आणि जाणं शक्य होत नाहीये, कारण की अक्कलकोट पुण्यापासून सुमारे 300 किलोमीटर अंतरावर आहे. तर काळजी करू नका मित्रांनो, पुरंदर तालुक्यातील उदाचीवाडी गावामध्ये कुंभारकर बंधूंनी साकार केला आहे प्रति अक्कलकोट श्री इच्छापूर्ती स्वामी समर्थांचा मठ. मित्रांनो, जर आपल्याला अक्कलकोटला गेल्याचे पुण्य मिळवायचे असेल तर आपल्याला पुण्यापासून सासवड साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि सासवडमधून उदाचीवाडी गाव हे अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण 38 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर आपल्याला अक्कलकोटला गेल्याचे पुण्य मिळते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या मठाची संपूर्ण माहिती तर घेणारच आहे, त्याबरोबरच आपण सासवडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून उदाचीवाडीला कशा पद्धतीने जायचंय किंवा कुठून रस्ता आहे ते संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे व रोड देखील पाहणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
छत्रपती शिवाजी चौकातून सासवड जेजुरी रोडने जवळपास अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर आपण सासवड भुलेश्वर रोडने डावीकडे वळून मठाकडे जाणार आहे. मित्रांनो, हा जो रोड आहे हा सासवड भुलेश्वर मार्ग आहे. मित्रांनो, आपल्याला जाताना आंबोडी त्याबरोबरच वनपुरी ही दोन गावे लागणार आहेत. त्यानंतर आपण थेट उदाचीवाडी या ठिकाणी डावीकडे वळल्यावर पोहोचणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आंबोडीच्या पुढे आलो आहे. आपण ज्याप्रमाणे रोड दाखवला आहे त्याप्रमाणे मठात जायचंय. आता आपण वनपुरीच्या पुढे आलो आहे. जरा वनपुरीच्या पुढे आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता अशी एक उदाचीवाडी गावाची कमान आहे.
मित्रांनो, या ठिकाणी हा सासवड भुलेश्वर मार्ग आहे आणि या रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला श्री इच्छापूर्ती अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ उदाचीवाडी हा बोर्ड लावलेला पाहावयास मिळत आहे. आणि मित्रांनो, आपण या बोर्ड प्रमाणे दाखवले या ठिकाणी उदाचीवाडी गावाची कमान आहे. कमानीतून आत गेल्यानंतर सरळ रस्त्याने आपण गेलो तर इच्छापूर्ती अक्कलकोटला थेट पोहोचतो. तर मित्रांनो, आपण वेळ न गमावता आता थेट इच्छापूर्ती अक्कलकोटला जाणार आहे. तर चला तर मग.
मित्रांनो, हा जो रोड आहे हा उदाचीवाडी गावात जाणारा रस्ता आहे. डांबरी रस्ता न सोडता सरळ रस्त्याने गेल्यावरती आपण थेट उदाचीवाडी गावामध्ये पोहोचणार आहे. मित्रांनो, या ठिकाणाहून डाव्या बाजूला वळायचं आहे आपल्याला व डांबरी रस्ता न सोडता आपण थेट गावात पोहोचतो. मित्रांनो, गावातून जवळपास अर्धा किलोमीटर पुढे गेल्यावरती आपल्याला श्री स्वामी समर्थांचा मठ पाहावयास मिळतो. मित्रांनो, गावातून पुढे आल्यावर आपल्याला मठ दिसण्यास सुरुवात होते.
मित्रांनो, समोर जो तांबड्या रंगाचा पत्र्याचा सभामंडप आहे तोच आपला मठ आहे.
मित्रांनो, मी आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आतमध्ये सुरुवातीला फक्त मठच होता, बाहेर निवारा नव्हता. या ठिकाणी ज्यावेळी गुरुवारची सेवा चालू झाली त्यावेळी मठातील काही सेवेकरांनी संजय दादा कुंभारकर यांना विनंती केली की आपल्याला या ठिकाणी जर भविष्यात अन्नदान सुरू करायचे असेल तर किंवा अजून कोणते इव्हेंट घ्यायचे असतील तर आपल्याला या ठिकाणी गैरसोय होत आहे, लोकांसाठी निवारा नाहीये. तर सर्व सेवेकऱ्यांची विनंती ऐकून संजय दादा कुंभारकर यांनी मठाचे नूतनीकरण करून मठाच्या पुढे भव्य दिव्य असा सभामंडप टाकायचे ठरवले आणि सर्व सेवेकरांनी त्याबरोबरच संजय दादा कुंभारकर यांनी जवळपास 12 ते 13 लाख रुपये खर्च करून हा भव्य दिव्य सभामंडप बांधला आहे. मित्रांनो, बऱ्याच सेवेकऱ्यांनी आपल्या पद्धतीने म्हणजे आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढी देणगी देऊन मठाच्या कामासाठी हातभार लावला आहे. त्यावेळी मित्रांनो, या ठिकाणी अतिशय मोठा सभामंडप उभा राहिला आहे. मित्रांनो, आता दर गुरुवारी मठामध्ये महाआरती, त्याबरोबरच आरती झाल्यानंतर महाप्रसाद देण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, आपली आरती 7 वाजता सुरू होते संध्याकाळी आणि 7 ते 7:30 वाजस्तोवर आपली आरती जवळपास अर्धा पाऊण तास चालते. त्यानंतर जरा वेळ लोकांना मार्गदर्शन केलं जातं आणि त्यानंतर 8 वाजता या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. मित्रांनो, या ठिकाणी ज्या ज्या सेवेकऱ्यांना महाप्रसादाची सेवा घेण्याची इच्छा आहे त्या सेवेकऱ्यांना आपण या ठिकाणी अन्नदानाची सेवा घेण्याचे कार्य करण्यासाठी देतो. मित्रांनो, आपल्यापैकी कोणाला जर या ठिकाणी अन्नदान करायचे असेल तर मी स्क्रीनवर खाली एक नंबर देतो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण आपली अन्नदानाची सेवा बुक करू शकता. तर मित्रांनो, आता आपण मठाच्या सभामंडपाच्या आत जाऊन मठाच्या कामाची माहिती घेणार आहे. मित्रांनो, आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे चॅनल्स आहेत सभामंडपाचे ते अतिशय हेवी मटेरियल मधले पाहावयास मिळतात. मित्रांनो, ह्या मठाचे बांधकाम भविष्याच्या दृष्टीने केले गेले आहे, जेणेकरून मठ भविष्यात मजबूत राहावा. आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फक्त फरशीचं काम राहिलेलं पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी देखील फरशीचं काम लवकरात लवकर स्वामी परिवाराद्वारे पूर्ण करायचा संकल्प आहे. मित्रांनो, जर आपल्यापैकी कोण डोनर असेल ज्याला ही फरशी बसवून देण्याची इच्छा असेल त्याने खालील दिलेल्या नंबरवर फोन करावा. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या चारी बाजूने प्रदक्षिणा करत मंदिराच्या कामाची माहिती घेणार आहे.
मित्रांनो, हा जो औदुंबर वृक्ष आहे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिला असेल. हा वृक्ष मंदिराच्या कामामध्ये अडचण येत असल्यामुळे याच्या फांद्या कट केल्या आहेत आणि एक फांदी वाढवून तिला पत्र्याच्या वरती काढण्यात आली आहे. मित्रांनो, मठामधील महाआरती व्यवस्थितपणे व्हावी व जे या ठिकाणी सेवेकरी येतात त्यांना आरतीचा लाभ घेता यावा, त्याबरोबरच ग्रामस्थांना देखील आरती ऐकू जावी, त्यासाठी या ठिकाणी मठामध्ये अतिशय चांगल्या क्वालिटी साऊंड सिस्टीम लावण्यात आली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, मठाच्या बाजूने आपल्याला सर्वत्र हिरवळ पाहावयास मिळत आहे. तरीही या ठिकाणी अजून झाडे लावण्याचे काम चालूच आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. मित्रांनो, मठामध्ये लक्ष ठेवता यावे त्याबरोबरच सुरक्षेच्या दृष्टीने मठामध्ये चारी कोपऱ्यांमध्ये CCTV कॅमेरे लावण्यात आल्याचे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की या ठिकाणी अतिशय प्रशस्त असा सभामंडप झालेला आहे. मित्रांनो, जवळपास 1000 लोकांना या ठिकाणी एका वेळेस अन्नदान करता येईल एवढा मोठा हा सभामंडप आहे.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकही ना भीती.
सर्वांनी म्हणायचंय.
जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित.
मित्रांनो, आपण जर व्हिडिओमध्ये मठाच्या मागील बाजूस पाहिलं तर आपली जी संध्याकाळची दर गुरुवारी महाआरती असते त्यावेळेस आपले जे मठातल्या पादुका आहेत त्या पादुका संपूर्ण सभामंडपामध्ये प्रदक्षिणा करत मठाच्या मागील बाजूने आणून पुन्हा मठामध्ये ठेवल्या जातात. मित्रांनो, या ठिकाणी दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात सेवेकऱ्यांची आरतीसाठी गर्दी असते आणि आपल्याला मी या व्हिडिओमध्ये पालखी प्रदक्षिणाचे काही व्हिडिओ दाखवणार आहे. आणि
धन्य धन्य हो
प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
धन्य धन्य
हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
भजनाचा महिमा न कळे निगमासी. गुरु भजनाचा
महिमा न कळे आगमन निगमासी.
अनुभव
मित्रांनो, आपल्याला जर गुरुवारी आरतीला येण्याची इच्छा असेल परंतु संध्याकाळच्या टायमिंगला आपल्याला येणे शक्य नसेल तर आपण माझ्या चॅनलवरती जाऊन दर गुरुवारची इच्छापूर्ती अक्कलकोट स्वामी समर्थांची आरती पाहू शकता. मित्रांनो, संजय दादा कुंभारकर यांनी मठामधील सेवेकऱ्यांसाठी या ठिकाणी सर्वात मोठी सुविधा म्हणजे वॉशरूमची सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली आहे. मित्रांनो, आरतीच्या वेळेस कोणत्या सेवेकऱ्यांना त्रास होऊ नये किंवा अडचण होऊ नये यासाठी संजय दादा कुंभारकर यांनी या ठिकाणी महिला सेवेकरी त्याबरोबरच पुरुष सेवेकरी यांच्यासाठी वॉशरूमची सुविधा या केलेली पाहावयास मिळेल. ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी पुरुष सेवेकरी, या ठिकाणी महिला सेवेकरी, त्याबरोबरच तिकडं बाथरूम, अशा पद्धतीने वॉशरूमची सुविधा करण्यात आली आहे. आणि आपण या ठिकाणी हे जे शेड पाहू शकता तर मित्रांनो, या ठिकाणी या शेडमध्ये जो आपले अन्नदान करण्यात येणार आहे त्या अन्नदानाचा स्वयंपाक या शेडमध्ये तयार केला जाणार आहे. मित्रांनो, संजय दादा कुंभारकर यांचा असा संकल्प आहे की या शेडच्या समोरच भविष्याच्या दृष्टीने भविष्यात ते या ठिकाणी अन्नछत्र उभा करणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे अन्नछत्र उभा करण्याचा संकल्प आहे संजय दादांचा तो देखील लवकरच पूर्ण होईल. कारण की मित्रांनो, जर आपल्याला सांगायचं झालं तर या मठामध्ये जी स्वामी समर्थांची मूर्ती आहे ती फक्त मूर्ती नसून त्या मूर्तीमध्ये साक्षात श्री स्वामी समर्थांचं वास्तव्य आहे. मित्रांनो, त्याचे काही जिवंत उदाहरणं आहेत. जसेच नोव्हेंबर रोजी या ठिकाणी जे मठाचं काम चालू झालं होतं ते 25 जानेवारीला किंवा 25 जानेवारीच्या अगोदरच या ठिकाणी संपलेलं आहे. आणि मित्रांनो, हा भव्य दिव्य सभा मंडप उभा राहणं हे फक्त एकट्या संजय दादा कुंभारकर किंवा स्वामी परिवाराचं काम नाहीये. मित्रांनो, साक्षात स्वामी समर्थ स्वतः जे या मठाचं काम करतात त्यांच्या पाठीशी राहून या मठाचं काम करून घेतात. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर या ठिकाणी जे बरेच सेवेकरी आहेत त्यांनी सांगितलेले अनुभव आहेत की आमच्या मनात जी इच्छा होती ती या ठिकाणी आल्यानंतर व स्वामींपुढे व्यक्त केल्यानंतर ती इच्छा आमची लवकरच पूर्ण झाली आहे. यामुळेच मित्रांनो, या मठाला इच्छापूर्ती अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ हे नाव देण्यात आले आहे. मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या शेवटी स्वामीरायांचं दर्शन घेणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची झाली तर मागील 2 महिन्यांमध्ये फक्त मठाचं काम पूर्ण झालं नसून या मठामध्ये जे इच्छापूर्ती स्वामी समर्थ महात्म्य त्याबरोबरच इच्छापूर्ती स्वामी समर्थांची आरती माझ्या वडिलांना तयार करण्याचे भाग्य माझ्या वडिलांना लाभले. त्याबरोबरच मित्रांनो, स्वामी भक्त अमोलदादा गाडवे आणि सचिनदादा नवले यांनी देखील हे महात्म्य लिहिण्यामध्ये व मठाची आरती तयार करण्यामध्ये मोलाचे माझ्या वडिलांना सहकार्य केले आहे. त्याबरोबरच मित्रांनो, संजय दादा कुंभारकर यांनी देखील स्वामी महात्म्य लिहिण्यासाठी त्यांना स्वामींनी दिलेल्या प्रचिती किंवा स्वामींनी त्यांना दिलेले अनुभव माझ्या वडिलांना सांगून महात्म्य लिहिण्यामध्ये त्यांचा देखील मोलाचा वाटा आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचे महात्म्य जे आहे या मठाचे ते स्वामी भक्त घरोघरी पोहोचवण्याचं काम करत आहेत. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचे महात्म्यासोबत या इच्छापूर्ती स्वामी समर्थांची प्रतिमा देखील प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचे कार्य आपल्या मठातील स्वामी सेवेकरांद्वारे चालू आहे. मित्रांनो, इच्छापूर्ती स्वामी समर्थ महात्म्य हा ग्रंथ वाचल्यानंतर बऱ्याच सेवेकऱ्यांना प्रचिती येत आहे, त्याबरोबर स्वामींचे अनुभव येत आहेत. मित्रांनो, हे जे स्वामी सेवेकरी आहेत ते स्वतः आम्हाला भेटून फोनवर किंवा मेसेजद्वारे त्यांना काय अनुभूती आली ते आम्हाला कळवत आहेत. मित्रांनो, आपल्यापैकी कुणाला जर इच्छापूर्ती स्वामी समर्थांचं हे महात्म्य पुस्तक हवं असेल तर आपण दर गुरुवारच्या पैकी एखाद्या गुरुवारी आरतीला उपस्थित राहिल्यावर आमच्यातर्फे आपणास हा जो ग्रंथ आहे तो विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो, आता आपण वेळ न गमावता स्वामीरायांचे दर्शन घेणार आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
मित्रांनो, या ठिकाणी स्वामी समर्थांची आपण जी मूर्ती पाहू शकता ही मूर्ती 5 फूट उंच आहे. त्याबरोबरच 1700 किलो वजनी ही मूर्ती अखंड पाषाणामध्ये बनवण्यात आली आहे. त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणी दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि साईडला आपण जी प्रतिमा पाहू शकता या रूपामध्ये संजय दादा कुंभारकर यांना स्वामीरायांनी दर्शन दिले होते. मित्रांनो, आपण जर मठामध्ये आला आणि स्वामींचे दर्शन घ्यायला लागला तर स्वामींची मूर्ती इतकी सगुण आणि सुंदर आहे, दर्शन घेणाऱ्या मनुष्याचे देहभान हरपून जाते, इतकी सुंदर ही मूर्ती आहे. मित्रांनो, आता मठाच्या आतमधलं पाहायला गेलं तर फक्त POPचं काम, फक्त कलरिंगचं काम पेंडिंग आहे. हे कलरिंगचं काम देखील पुढच्या आठवड्यापर्यंत पूर्ण होईल. आपण देखील माझ्या व्हिडिओमध्ये हे पाहू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी येणाऱ्या बऱ्याच भक्तांचं म्हणणं आहे की ही जी स्वामी समर्थांची मूर्ती आहे ही फक्त मूर्ती नसून या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामीच आहेत. मित्रांनो, बरेच सेवेकरी सांगतात, जे या ठिकाणी जे सेवेकरी आपल्या मनामध्ये इच्छा धरून येतात ते म्हणतात की या ठिकाणी आल्यानंतर स्वामींना आपल्या मनातील इच्छा स्वतःच कळते आणि स्वामी तात्काळ आपली इच्छा पूर्ण करतात. मित्रांनो, आपल्याला जर स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायचे असेल तर पुण्यापासून अवघ्या 38 किलोमीटर अंतरावर आणि सासवडपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर असलेला हा स्वामी समर्थांचा भव्य दिव्य मठ आणि अतिशय सुंदर अशी इच्छापूर्ती मूर्ती. मित्रांनो, हे स्वामीराया जे आहेत ते भक्तांची इच्छा पूर्ण करतात. त्याबरोबरच स्वामीरायांनी संजय दादांच्या ज्या इच्छा होत्या त्या सर्व इच्छा पूर्ण केल्यामुळे संजय दादांनी स्वतः या मठाला इच्छापूर्ती स्वामीराया हे नाव दिले. मित्रांनो, पुण्यापासून फक्त 38 किलोमीटर अंतरावर असणारा हा स्वामी समर्थांचा मठ या ठिकाणी आपला मौल्यवान वेळात वेळ काढून या ठिकाणी नक्की भेट द्या. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक खात्री देतो की आपण जर या मठात एकदा जरी आला तरी आपल्याला दर गुरुवारी महाआरतीला या मठामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्याबरोबरच मित्रांनो, आपले जे स्वामी भक्त आहेत त्या जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशीच माहिती घेऊन आपल्या पुढील व्हिडिओमध्ये.